दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर सेवक सहकारी पतसंस्था आणि महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं सेवानिवृत्त शिक्षक सन्मान आणि गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण कार्यक्रम नुमवी प्राथमिक शाळा डफरीन चौक येथील शिशु सभागृहामध्ये जिल्हा कोषागार अधिकारी डॉक्टर वैभव राऊत यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. इच्छाशक्ती असेल तरच ध्येय साध्य करता येत असल्याचं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. याप्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर व्यंकटेश मेतन, वेतन पथकाच्या वरिष्ठ लिपिक सोनल केत, जिल्हा सचिव शिक्षक महासंघ धाराशिवचे कविराज रेड्डी, जिल्हा उपाध्यक्ष धाराशिव शिवराज औसेकर, पतसंस्थेचे चेअरमन कल्लप्पा फुलारी, सचिव महादेव होमकर, संचालक विश्वजित माणिक शेट्टी, कृष्णा हिरेमठ, रमेश बेडगे, शरद शिंदे, विद्या शिंपी, संगीता सक्करगी, शोभा चव्हाण, आरती गायकवाड, महासंघाचे राजश्री तडकासे, संगीता शिवपूजे, राजूदास पवार आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. शिक्षकच राष्ट्राचे शिल्पकार आहेत. शिक्षकांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. प्रवासातून अनेक प्रकारची माहिती मिळत असल्यानं शिक्षकांनी प्रवासही करावा, तसंच विद्यार्थ्यांनी अशा पुरस्कारानं प्रेरित होऊन गरुड झेप घ्यावी, असं प्रतिपादन डॉक्टर मेतन यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये चेअरमन फुलारी यांनी पतसंस्थेच्या कार्याची माहिती दिली.
माझं पूर्ण जीवन घडलेलं आहे. त्यांचे सगळे संस्कार जे काही त्यांच्याकडं मला मिळालेलं आहे ते सर्व मी अत्यंत तळमळीनं तो पालन करायचा प्रयत्न करतोय. ॲक्च्युली आज जे ॲप्रिसिएशन होतंय, सगळ्यांचा सत्कार होतोय, ह्याच्यानं 3-4 गोष्टी महत्त्वाच्या घडतात. त्यामध्ये स्पेसिफिक मी गुणवंत विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जेव्हा सत्कार होतो तेव्हा एक नवीन प्रकारची आपल्याला एक आयडेंटिटी मिळते समाजामध्ये आणि त्याचबरोबर आपल्याला प्रचंड ऊर्जा सुद्धा मिळते. आणि ही जी ऊर्जा आहे पुढं परत अजून काही यश, अजून एक पाऊल पुढं जाण्यासाठी डेफिनेटली त्याचा फायदा होतो. आणि सर्वात महत्त्वाचं की आपली त्या दिवसापुरतं का ना आपल्याला एवढा अत्यंत आनंद होतो की आपण परत पूर्ण जोमानं पुढचं जे आपलं करिअर आहे त्यासाठी आपण काम करण्यासाठी धडपड करतो. तसं बघायला गेलं तर कुठल्याही देशाची जर का आपल्याला जर
पथक, जिल्हा परिषद शिक्षण विभाग या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात काम केले. त्यामुळे बऱ्यापैकी मी जिल्ह्यातले शिक्षक आणि इतर मंडळी जे मुख्याध्यापक आहेत किंवा शिक्षकेतर आहेत, खाजगी, प्राथमिक आणि जिल्हा परिषद, बऱ्यापैकी सर्वांना मी परिचित आहे. फक्त आता सेवानिवृत्तीचा विषय सांगतो तुम्हाला की आता बरेच जण इतके दिवस फुल पगार घेत होते, बरोबर आहे ना? आता आणि घरी किती वेळ देत होते? 1-2 तास संध्याकाळी, 2-3 तास आणि सकाळी 2-3 तास, पूर्ण वेळ तुम्ही सेवा केली, बरोबर आहे? आता काय होणार आहे? अर्धा पगार आणि पूर्ण वेळ माणूस मिळणार.
इतक्या दिवस पूर्ण वेळ पगार होता आणि अर्धा माणूस होता. आता.
सूत्रसंचालन शोभा चव्हाण यांनी केलं, तर आभार महादेव होमकर यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण घाटे, जगन्नाथ धरणे, माजी सचिव गुलजार चव्हाण, माणिक आवारे, चंद्रकांत रोटे, कृष्णप्पा सालोडगी, शेतसंधी करुणा पवार, महानंदा सोलापुरे, सतीश पेरमाळ, सिद्धराम मायकुंटी आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.